आज दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी माधवनगर रोड येथील जलशुद्धीकरण केंद्र सांगली येथे मनपा महिला बचत गट यांना 9 इलेक्ट्रिक घंटागाडी लोकार्पण राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्या हस्ते खासदार विशालदादा पाटील, आमदार इद्रिस नायकवडी, सत्यम गांधी आयुक्त यांच्या उपस्थितीत करण्यात आला. केंद्र शासन पुरस्कृत दीनदयाल जनजीविका योजना अंतर्गत सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेतील महिला बचत गटाकरिता 9 वाहनं प्राप्त झाली. या योजनेअंतर्गत 18 महिलांना रोजगार उपलब्ध झाला. एक वाहन चालक तर एक सहाय्यक असे एकूण 18 महिलांना रोजगार उपलब्ध झाला. वाहन चालविण्याचं प्रशिक्षण मनपा वतीने देण्यात आलं. वाहन परवाने प्राप्त झाल्याने सर्व वाहन चालक प्रशिक्षित झाले असून मनपाच्या सेवेत कार्यरत होते. या गाड्यांमार्फत शहरातील कचरा संकलन करण्यात येणार आहे. या कामी उपायुक्त स्मृती पाटील यांनी विशेष पुढाकार घेतला. महाराष्ट्रातील एकूण 5 महानगरपालिकांना सदरच्या गाड्या प्राप्त झाल्या असून यापैकी आपल्या महापालिकेला सदर गाड्या प्राप्त झाल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, प्रकल्प प्रमुख ज्योती सरवदे, श्रीमती सवाखडे, बचत गटाच्या सदस्या इत्यादी उपस्थित होते.